वैजापूर तालुका कृषी विभागावर अजय पाटील साळुंखे अर्चनाताई साळुंखे यांच्या नेतृत्वाखालील तालुका कृषी अधिकारी यांना घेराव घालून कृषी विभागाचे काम तीन तास ठप्प अर्चना अजय पाटील साळुंखे यांनी केलेले दहा दिवस अन्न त्याग अमरण उपोषणातील पीक विमा प्रश्न होता उपोषणादरम्यान तालुका कृषी अधिकारी यांनी लेखी आश्वासन दिले होते त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी काही प्रमाणात झाली पण काही शेतकरी पीक विमापासून वंचित राहिले होते त्या शेतकरी वर्गाला तात्काळ पीक विमा मिळावा यासाठी अजय पाटील साळुंखे यांच्या नेतृत्वात बहुसंख्येने शेतकरी सोबत घेऊन तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे चोला मंडलम पीक विमा कंपनी व कृषी अधिकारी कार्यालय यांना घेराव घालून उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा कधी भेटणार या संदर्भात तालुका कृषी अधिकारी व पीक विमा व्यवस्थापक शिंदे साहेब महाराष्ट्र राज्य यांना जाब विचारला असता अधिकारी यांनी पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तारखेच्या आत प्रश्न मार्गी लागेल अधिकारी यांना सांगितले जर शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे उपोषण करण्यात येईल असे इशारा अजय पाटील साळुंखे यांनी दिला याप्रसंगी तालुका कृषी अधिकारी टक्के साहेब चलो मंडल पीक विमा कंपनीचे राज्य व्यवस्थापक शिंदे साहेब व सौ अर्चना पाटील साळुंखे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते आर पी एस स्टार न्यूज एस एल एस टाइम्स वैष्णवी शिंदे केल्यानंतर आणि पहिले रुग्ण मोर्चा काढला होता त्यावेळेस जे दोन मंडळ उघले होते लोणी आणि वलासूर त्याच्या ठक्के साहेबांनी चांगली मदत करून स्पेशल पंचनामा करून ते दोन मंडळ प्रस्ताव पाठवला होता त्या प्रस्तावाला मान्यता या ठिकाणी आता देण्यात आलेली आणि त्याही मंडळ पीक विमा भेटलेला आहे पण उर्वरी जो काही शेतकऱ्याला पीक विमा आलेला नव्हता या ठिकाणी तो मुद्दा आपण या ठिकाणी दहा दिवसाच्या उपोषणामध्ये मांडला होता त्याच्यामध्ये एकूण सतरा सोळा बारा तेरा प्रश्न होते त्याच्यापैकी सात प्रश्न आपले मार्गे लागलेले त्यापैकी पी कुमाय एक होता त्याची निम्मा पीक विमा भेटला पण निम्मी काही शेतकरी राहिलेले होते आणि त्यामुळे आता तत्काळ या ठिकाणी ज्या अडचणी त्या दाखल या घेऊन आणि तो तत्काळ या ठिकाणी पी कुमाय एकवीस तारखेच्या आत या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी पीकविमा भेटेल असं या ठिकाणी आशोसी साहेबांनी टोलामंडल कंपनीचे राज्याचे व्यवस्थापक साहेबांनी या ठिकाणी हेमंत सरांनी या ठिकाणी केले बरं काही शेतकऱ्याकडून पैसे घेतले जाते याबद्दल आपण काय सांगा शेतकऱ्यांनी या ठिकाणी तक्रार केली पाहिजे आणि जो पैसे मागतो त्याला तिथंच ठोकलं पाहिजे आम्ही या विचाराचे आहे आणि त्यांनी तक्रार या ठिकाणी लेखी स्वरूपात तक्रार केली पाहिजे साहेबांतर आणि साहेब त्याच्या निलंबित करण्याची कारवाई करतील बरोबर सर आपण काय सांगाल याबद्दल शेतकऱ्यांनी कोणीही पैसे मागे आम्ही त्याला भय न पडता तात्काळ माझ्या संपर्क करावा किंवा लेखी देण्यात यावा आणि जो कोणी पैसे मागेल त्याला लाचपत प्रतिबंधक किंवा त्यांना नोकरी पत्ता पाठवून काढून टाकणे आणि हे सर्व कंत्राटी मुलं आहेत शासकीय त्यामुळं यांच्यावर मागणीलावर कोणीही दाद देऊ नये नाही करण्यासाठी काम प्रत्यक्ष माहिती संपर्क करावं म्हणजे आज जर यांनी एकवीस तारखेच्या आज शेतकऱ्यांचा प्रश्न सोडला नाही मनोज रंगे पाटील हे बसलेले त्याच्यामुळे आम्ही आता उपोषण आम्हाला प्रति उपोषणाला बसायचं होतं परंतु या ठिकाणी ते बसल्यामुळे मराठ्यांचा आरक्षणाचा लढा चालू आहे त्याच्यामुळे चा आम्ही थोडं त्यांचं उपोषण सोडल्या संपल्या सोडल्याच्यानंतर त्यांनी किंवा प्रश्न मार्गी लागल्याच्यानंतर नंतर जर यांनी एकवीस तारखेच्या आज जर मध्ये दिला नाही आम्ही ह्याच कार्यालयामध्ये इथे या ठिकाणी उपोषण या ठिकाणी आता ह्या स्पेशल या पीक्यासाठी बसणार आहे सर काही काही अधिकारी कार्यालयात हजर नसतात हे शेतकरी वर्ग चक्र मारतात याबद्दल काय सांगू इच्छितो तर अशा कामचुकार अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या ज्यांना ती तकलीफ झाली त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं तक्रार केली पाहिजे आणि अधिकारी साहेबांना नाही की साहेबांचा अशी विनंती आहे असे काम चुक अधिकाऱ्यांना थोडं त्या ठिकाणी एक दोन जण निलंबित करा कडक कारवाई करा म्हणजे बाकी सुधरून जातील की जे असे जर अधिकारी असतील काम चुकर तर त्यांच्या रिशर साहेबांनी कारवाई केली पाहिजे जर साहेब कारवाई करीत नसेल तर त्यांनी आमच्याकडे तक्रार करावी मग आम्ही त्यांना आमच्या भाषेमध्ये नीट करतो काही गावात जाती नाही ती दिसत नाही मग गावात काही गावात पण येते नाही गावात आले तरी पण त्यांनी एका ठिकाणी बसून पंचनामा करतात बाकीचे सगळं तुम्हाला असं म्हणायचं कारभार चालू आहे एकी पाहिजे आणि सगळं संलग्न पाहिजे गावकरी म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याची शेतकऱ्याची एकी पाहिजे यांनी सगळे एकत्र करून त्या अधिकाऱ्याला सांगायला पूर्ण चार दिवस पाच दिवस येऊन तुम्ही पूर्ण परिसरात त्याची चौ शेतकऱ्याला त्यांना पगार दिला जातो गावकऱ्यांनी काही केल्यापेक्षा त्यांना ला लाज वाटले पाहिजे आपण पगार घेतो जनतेच्या सेवेचा आणि त्यांना नीट आता आमच्यात टुंकीला आहे कृषी सहाय्यक तलाठी आणि ग्रामसेवक हे सर्व हजार असतात एकाच दिवशी त्यासाठी आम्ही उपोषण केलेलं होतं बाकीच्या जे इकडे जे सत्तेवर आहे त्यांनी यांचं लक्ष घातलं पाहिजे आणि जे सत्तेवर त्यांनी लक्ष घातलं पाहिजे आमदार खासदारांना लक्ष घातलं पाहिजे आमदाराला पगार आम असतो दोन तीन लाख रुपये खासदाराला पगार असतो मंत्र्याला पगार असतो हे सगळे पगार लोक आहे त्यांनी याच्यात नियंत्रण केलं पाहिजे पण हे जर नियंत्रण करीत असताना अशा गोष्टी घडतात आणि जनतेला आव्हाने काय व्हायच्या ते केस होते आमच्यावर भरपूर आहे तर असे अधिकारी असतील आला का कोंडून निभारत बत्ती द्या त्याला सगळं नीट होतं